नमस्कार, आज बघा मला चॉकलेटची ऑर्डर आलेली होती आणि ते आता मी कंप्लीट करणार आहेत. चला म्हणलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ जस्ट शेअर करावं. चॉकलेट मेल्ट करून घेतलं आणि चॉकलेट पायपिंग बॅगमध्ये भरताना बघा आपण ग्लासचा वापर करू शकतो, जेणेकरून व्यवस्थित असं आपल्याला हे चॉकलेट फिल करता येतं, कुठेही ते सांडत नाही आणि काही नाही. हे होम बेकरसाठी सुद्धा एक छान टिप्स आहे. तुम्ही क्रीम देखील अशा पद्धतीने भरू शकता. आता इथं बघा मी छानपैकी मोल्ड घेतलेले आहे चॉकलेटचे आणि इथं चॉकलेटचा रेशो जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मिल्क कंपाऊंड आणि डार्क कंपाऊंड हे दोन चॉकलेट मी इथं वापरलेले आहेत. दोनास एक रेशो घेतलेला आहे, म्हणजे दोन भाग मिल्क कंपाऊंड आणि एक भाग डार्क कंपाऊंडचा असे चॉकलेट मी इथं वापरलेलं आहे. आता चॉकलेट व्यवस्थित फिल करून घ्यायचं आहे, टॅप करून घ्यायचं, दहा मिनटंच ते फ्रीजमध्ये ठेवायचं. तुम्ही बघू शकता आता चॉकलेटला किती छान शाईन आलेली आहे. जास्त वेळी फ्रीजमध्ये चॉकलेट मोल्ड ठेवायचं नाही आहे. आता इथं बघा चॉकलेट रॅप कसं करायचं. इथं रॅप पेपर घेतलेला आहे, चॉकलेट आपलं उलटं ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने रॅप करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळे चॉकलेट मी रॅप करून घेतले आणि कस्टमरला दिले.